मिरजेत रेल्वे हद्दीत इंडियन ऑइल डेपोलगत असलेली कुष्ठरोगी वसाहत झोपडपट्टीतील एकवीस घरे रेल्वे प्रशासनाने पोलीस बंदोबस्तात हटवली आहे. पुनर्वसन न करता घरे हटवण्यात आल्याने कुष्ठरोगी बांधव बेघर झालेत. गेल्या चाळीस वर्षापासून मिरजेत सांगली रस्त्यावर रेल्वे हद्दीत असलेल्या इंदिरानगर या इंडियन ऑइल झोपडपट्टीतील कुष्ठरोगी रहिवाशांना रेल्वे प्रशासनाने मो- जागा मोकळी करण्याची वारंवार नोटीस दिली होती. राज्य शासनाने मिरज पंढरपूर रस्त्यावर मालगाव हद्दीत कुष्ठरुग्ण बांधवांच्या आरक्षित जमिनीवर त्यांचे पुनर्वसन करावे अशी मागणी येथील झोपडपट्टीवासियांनी जिल्हा प्रशासनाकडे केली होती. मात्र जिल्हा प्रशासन व लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केल्याने रेल्वे प्रशासनाने शुक्रवारी पोलीस बंदोबस्तात या जागेवरील एका चर्चची इमारत वगळता वसाहतीतील सर्व घरे जेसीबीच्या साह्याने जमीनदोस्त केली आहे. महापालिका प्रशासनानेही त्यांच्या पुनर्वसनाची जबाबदारी स्वीकारलेली होती. मात्र आज रेल्वे प्रशासनाकडून कारवाई झाली तरी महापालिका प्रशासनाने पुनर्वसनाची कारवाई केली नसल्याने येथील कुष्ठरुग्ण बांधवांचा निवारा संपुष्टात आला. रेल्वे पोलीस, रेल्वे सुरक्षा दल व गांधी चौक पोलिसांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली आहे.